नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण मासे कसे साफ करायचे आणि त्याची भाजी कशी बनवायची ते पुढे पाहणार आहोत. चला आता आपण आज माशाचं कालवण कसं बनवायचं ते पाहू. माशाचं कालवण बनवण्यासाठी प्रथम मासे कसे स्वच्छ करायचे ते पाहू. मासे स्वच्छ करण्यासाठी पाटीमध्ये घेतलेले आहेत आणि पाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. मासे साफ करताना प्रथम पाटीमध्ये पाणी घेऊन अगोदर मासे अशा प्रकारे धुवून घ्यावेत. मासे धुवून घेतल्यानंतर परत पाटीमध्ये पाणी घ्यावे आणि एक एक मासा हातात घेऊन अशा पद्धतीने साफ करावा. माशाच्या पाटीतील एक एक मासा घ्यायचा आणि थोडासा सुरीने कट करायचा. कट केल्यानंतर त्याच्या पोटातील पित्त आणि आतडे काढून घ्यायचे. माशाच्या पोटातील पित्त आणि आतडे काढून घेतल्यानंतर माशाचे कल्ले आणि शेपटीचा भागही कट करून टाकायचा. मासे साफ करताना व्यवस्थित साफ करायचे. जर मासे साफ करताना माशाच्या पोटातील पित्ताचा भाग जर व्यवस्थित साफ नाही केला तर माशाची भाजी कडवट लागते, पूर्ण भाजी खराब होते. मासा अशा पद्धतीने पकडायचा आणि त्याच्या पोटातील पूर्ण आतड्याचा आणि पित्ताचा भाग काढून घ्यायचा. माशाच्या पोटातील आतड्याचा आणि पित्ताचा भाग काढून घेतल्यानंतर पाणी टाकून मासा व्यवस्थित धुवून घ्यायचा. प्रत्येक मासा याच पद्धतीने व्यवस्थित साफ करून घ्यावा. मासे साफ करीत असताना खूप व्यवस्थित आणि काळजीपूर्वक साफ करावे लागतात. मासे साफ करून घेतल्यानंतर 2-3 पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यावेत. हे बघा, माशाच्या पोटातील पूर्ण पित्त आणि आतडे काढून घेतलेले आहेत. मासे पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर माशांवर ज्वारीचं पीठ टाकावे. पीठ टाकून माशांना पीठ व्यवस्थित लावून घ्यावे. माशाला पीठ व्यवस्थित लावून घेतल्यानंतर मासे धुण्यासाठी पाणी टाकावे आणि मासे व्यवस्थित धुवून घ्यावेत.
पीठ लावल्यानंतर 2-3 पाण्याने मासे व्यवस्थित धुवून घ्यावेत, म्हणजे माशाची वास येत नाही, भाजी छान होते. अशा पद्धतीने 2-3 पाण्याने मासे धुवून घ्यावेत. मासे धुवून घेतल्यानंतर माशातील पाणी निथळून घ्यावे आणि एका ताटामध्ये काढून घ्यावेत. मासे व्यवस्थित साफ करून झालेले आहेत. आता आपण या माशाचे कालवण बनवून घेऊ. मासे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याची कल्ले आणि शेपटी इळीने अशा पद्धतीने काढून घेऊ. मासे धुवून घेत असतानाच कल्ले आणि शेपटी काढून घेतली तरी चालते. मासे साफ करीत असताना माशाच्या पोटातील आतडे, पित्त, त्याचे कल्ले आणि शेपटी हा भाग पूर्ण काढून घ्यावा. पूर्ण मासे व्यवस्थित साफ करून झालेले आहेत. आता आपण या माशाचं कालवण कसं बनवायचं ते पुढे पाहू. माशाचं कालवण बनवण्यासाठी प्रथम आपण वाटण तयार करून घेऊ. वाटण बनवताना अगोदर आपण 2 टोमॅटो आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ. टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली की कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट टोमॅटोमध्येच टाकून घ्यावा. वाटून घेतलेली टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कांद्याची पेस्ट. कालवणासाठीचा मसाला तयार झालेला आहे. आता आपण माशाला फोडणी देऊन घेऊ. मासे साफ करून घेतले, मसाला बनवून घेतला. आता आपण या माशाचे कालवण कसे बनवायचे ते पुढे पाहू. प्रथम माशाला मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घ्यावी. माशावर हळद मीठ टाकून पूर्ण असे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. हळद मीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता आपण याचं कालवण बनवू. माशाचं कालवण बनवण्यासाठी प्रथम पातेल्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून मासे फ्राय करून घ्यावेत. पातेल्यामधील तेल गरम झालं की 2-4 मासे टाकायचे आणि असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. पूर्ण मासे याच पद्धतीने फ्राय करून घ्यावेत.
पूर्ण मासे फ्राय करून घेतलेले आहेत. मासे फ्राय करून घेतलेल्याच पातेल्यामध्ये आणखी तेल टाकावे. तेल आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकावे. तेल टाकलं की लगेच पातेल्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण टाकावे. वाटण पातेल्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यावे. वाटण परतून घेत असताना वाटणामध्ये लिंबू पिळून टाकावे. लिंबाचा रस टाकल्यानंतर वाटण व्यवस्थित परतून घ्यावे. काळं तिखट 1.5 चमचा, गरम मसाला टाकून वाटण व्यवस्थित परतून घ्यावे. अर्धा चमचा धना पावडर. धना पावडर आणि पूर्ण मसाला व्यवस्थित परतून घ्यावा. मसाला व्यवस्थित परतून घेतला की मसाल्यामध्ये फोडणीसाठी पाणी टाकावे. भाजीमध्ये पाणी टाकून घ्यावे. माशाचं कालवण बनवताना पाणी गरम करून टाकलं किंवा फोडणीमध्ये पाणी टाकून उकळी आल्यानंतर मासे टाकले तरी चालतात. रश्श्यामध्ये मासे टाकले की मासे जास्त वेळ शिजवून घेऊ नयेत. मासे पटकन शिजतात, म्हणून रस्सा थोडासा उकळला की लगेच गॅस बंद करून घ्यावा. अशा पद्धतीने बनवलेल्या माशाची चव खूप छान लागते. तसेच मासे खाण्यासाठीही पौष्टिक असतात. मासे खाणे प्रत्येकाला आवश्यक आहे. माशाच्या कालवणामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. मासे खाण्यासाठी तयार आहेत. जर तुम्हाला मासे साफ करण्याची आणि माशाचं कालवण बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.